नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत हिवाळ्यात वृद्धांनी या दहा गोष्टीची नक्की काळजी घ्यावी. आता हिवाळा चालू आहे, कधी कधी आभाळामुळे थंडी कमी वाटतं, थंडी अगदीच कमी झाल्यासारखी वाटते, पण कधी कधी अगदी ह थंड हवेची झुळूक येते किंवा थंडीची लाट आल्यासारखं आपल्याला जाणवतं, नाही का? हिवाळा हा आरोग्यदायी असतो असं म्हटलं जातं, परंतु वय झाल्यानंतर मात्र हिवाळ्यात खबरदारी घेणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं मित्रांनो. आता बघूया आपण हिवाळ्यात नेमकी खबरदारी काय घ्यायला पाहिजे. आपलं वय झालं आणि वय झाल्यानंतर काही गोष्टीची खबरदारी घेणं खूप गरजेचं असतं. आणि तुम्हाला जर वयाच्या साठी नंतर सुद्धा हिवाळ्यात निरोगी राहायचं असेल तर काही गोष्टी आपण पाळणं खूप गरजेचं आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा दहा गोष्टी पाहणार आहोत की ज्या तुमच्या शरीराचं थंडीपासून संरक्षण करेल आणि त्याचबरोबर ताकदसुद्धा वाढवेल. हिवाळा हा ऋतू तरुणांसाठी आनंद आणि ऊर्जा घेऊन येतो, तर वयोवृद्ध लोकांसाठी, वृद्ध व्यक्तींसाठी तो एक आव्हान असतो. थंडगार वारं, कमी तापमान आणि सूर्यप्रकाशाचा अभाव हे सर्व एकत्र येऊन वृद्ध शरीराला सहज आजारी पाडू शकतं, नाही का? त्यामुळे काय करायला पाहिजे तर हिवाळ्याच्या दिवसात थोडी काळजी घेणं आणि काही गोष्टीची आपण खबरदारी घेणं खूप महत्त्वाचं आहे. हिवाळ्यात वृद्धांनी कोणत्या खबरदारी घेतली पाहिजे जेणेकरून संपूर्ण हिवाळ्यात तुम्ही निरोगी, उबदार आणि त्याचबरोबर उत्साही राहू शकाल. तर मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे आणि म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. त्यातलं पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही शरीराला उबदार ठेवा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शरीराला उबदार ठेवता येणे किंवा उबदार ठेवणे हे आपल्याच हातात आहे, नाही का? थंडीला कधीही तुम्ही हलक्यात घेऊ नका. हिवाळ्यात वृद्धांच्या शरीरातील रक्त परिसंचरण मंदावतं आणि त्याचबरोबर त्यांची प्रतिकार शक्ती मात्र कमकुवत होते. त्यामुळे सर्दी होणं किंवा शरीराचं तापमान कमी होणं त्यांच्यासाठी अतिशय ग धोकादायक ठरू शकतं. नेहमी त्यासाठी काय करायला पाहिजे, तुम्ही हातात हातमोजे घाला, पायात तुमच्या पायमोजे असू द्या.
पाय झाकून घ्या. त्याचबरोबर तुमच्या शरीराचा बहुतांश उष्णता तुमची टिकून कशी राहील याकडे मात्र लक्ष ठेवा. तुम्ही जेव्हा रात्री झोपता ना तेव्हा तुमचं डोकं आणि पाय झाकून घेणं खूप गरजेचं आहे. तुमच्या शरीराची बहुतेक बहुतांश उष्णता काय होते की तिथूनच येते. आणि घरातही हलक्या रंगाचे जॅकेट किंवा शाल, आणि जर खूप थंड असेल तर हीटर वापरा, परंतु खोलीत थोडं वायुविजन असू द्या. काय होतं की थंडी आहे म्हणून आपण सगळे दारं खिडक्या बंद करून घेतो, बाहेरची हवा आली नाही पाहिजे, कारण बाहेरून एकदम थंडगार हवा आतमध्ये येते आणि आपल्या अंगाला अगदी थंडी वाटते, म्हणून आपण हिवाळ्यात दारं खिडक्या बंद करतो. हे बरोबर जरी असलं तरी कुठून हवा येईल अशी काही खबरदारी मात्र निश्चित घ्या. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, काय आहे की वृद्धांमध्ये सर्दीमुळे हृदयविकाराचा झटका, स्ट्रोक आणि हायपोथर्मियासारखे गंभीर समस्या तुम्हाला उद्भवू शकतात. आणि म्हणूनच आपल्याला या थंडीच्या दिवसात काही खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे, नाही का? त्याचबरोबर अगदी खूप सकाळी उठणं टाळा, कारण थंडी खूप असल्यामुळं काय होतं की आपण जर आपल्याला जे सवय असते, जागं होऊ नका असं नाही, परंतु उठून बसणं, चालायला फिरायला जाणं, तर ह्या गोष्टी थ-, खूप थंडी जेव्हा असतं तेव्हा मात्र तुम्ही ह्या गोष्टी टाळत चला. आता बघूया नंबर दोन. नंबर दोन आहे गरम द्रव पदार्थ नक्की घ्या. हिवाळ्यात शरीराचं तापमान आणि त्याचबरोबर रक्तप्रवाह राखण्यासाठी गरम द्रव पदार्थ खूप महत्त्वाचे असतात. दिवसातून तीन ते चार लिटर पाणी प्या. सकाळी हळदीचं दूध घ्या, आलं तुळशीचा चहा घ्या किंवा ग्रीन टी प्या. हे तुमच्यासाठी फार फायदेशीर ठरतं. त्याचबरोबर सूप, मूग डाळीचं पाणी किंवा गरम लापशी यासारख्या गोष्टी देखील शरीराला आतून गरम ठेवतात. थंड पाणी किंवा थंड पदार्थ खाणे टाळा. गरम पेय घ्या किंवा गरम पेय आलं टाकून पाणी, आलं किंवा गूळ टाकून तुळशीचे पानं टाकून तो चहा तुम्ही घेऊ शकता. हा चहा आयुर्वेदिक आहे आणि तो तुमच्या आरोग्यासाठी देखील चांगला आहे. त्याचबरोबर हळदीचं हळद टाकून दूध, परंतु हळद मात्र नॅचरल असायला हवी. आजकाल आपल्याला जी हळद मिळते ना, त्या हळदीमध्ये खूप भेसळ असते मित्रांनो. त्यासाठी हळद ही नॅचरल हळद वापरा आणि दुधात हळद टाकून हळदीचं दूध घेणंसुद्धा अतिशय उत्तम आहे, कारण ही गरम असते आणि दूधसुद्धा तुमच्या शरीरासाठी अतिशय महत्त्वाचं असतं. म्हणून हळदीचं दूध पिणं हे खूप चांगलं असतं. त्याचबरोबर पेय, गरम पेय प्या. गरम कुठलंही गरम वस्तू शरीरासाठी हिवाळ्याच्या दिवसात चांगली असते. आणि शरीरात ऊर्जा निर्माण करणारे पदार्थसुद्धा खाण्यात असू द्या मित्रांनो, जसे की डिंकाचे लाडू आहे, किंवा तुम्हाला जे तुमच्या शरीराला सहन होत असेल गरम असं असं काही तुम्ही खा मेव्यापैकी, तर असं सुद्धा तुमच्या खाण्यात असू द्या, त्यामुळे जेणेकरून तुमच्या शरीरातील उष्णता ऊर्जा टिकून राहील. आता बघूया नंबर तीन. तर काय करायचं आहे तुम्हाला? सूर्यस्नान. सकाळी सूर्यस्नान, सकाळी. आता तुम्ही म्हणाल सूर्यस्नान म्हणजे काय, तर मित्रांनो हिवाळ्यात सूर्याची किरणं शरीराला व्हिटॅमिन डी देतात. म्हणून काय करायचं आहे तर हिवाळ्यात थंडीच्या दिवसात उन्हात बसायचं आहे आणि उन्हात बसून तुम्हाला आपल्या शरीरात एक ऊब तयार करायची आहे. आता बरेच ठिकाणी फ्लॅट सिस्टीम आहे आणि फ्लॅट सिस्टीममुळे सुद्धा आपल्याला उन्हात बसता येत नाही, पण ज्याही ठिकाणाहून सूर्याची किरणं येतील तिथं तुम्ही बसाल आणि खेड्यात जर असाल तर मात्र हा प्रश्न येतच नाही. आणि जे कोवळं ऊन असतं त्या कोवळ्या विना उन्हामुळं आपल्याला व्हिटॅमिन डी मिळतं आणि व्हिटॅमिन डी आपल्या शरीरासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. व्हिटॅमिन डीमुळे हाडे मजबूत होतात. आपल्याला व्हिटॅमिन डीची कमतरता जेव्हा जाणवते डॉक्टरांना तेव्हा व्हिटॅमिन डीच्या गोळ्या आपल्याला देतात खायला. त्यासाठी त्या गोळ्या किंवा त्या मेडिसिन न घेता आपण जर हे नॅचरल जर व्हिटॅमिन घेतलं, डी जर घेतलं तर ते अतिशय महत्त्वाचं नाही का? नाही का? व्हिटॅमिन डी हे हाडासाठी, दातासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणून दररोज पंधरा ते वीस मिनिट तुम्ही सकाळी उन्हात बसा. सूर्यस्नानासाठी सर्वोत्तम वेळ ही सकाळी आठ ते दहाच्या दरम्यान आहे आणि त्यानंतर मात्र ऊन कडक होतं आणि त्या उन्हाने तुम्हाला फायदा न होता तुमचा तोटाच होऊ शकतो. आणि उन्हात बसताना काही खबरदारीसुद्धा घ्यायची आहे. तर उन्हात बसताना डोके झाकून घ्या आणि आवश्यक जर वाटत असेल तुम्हाला तेव्हा तुम्ही सनग्लासेस घाला. सूर्यप्रकाश घेतल्याने सांधेदुखी, अशक्तपणा आणि त्याचबरोबर कॅल्शियमची कमतरता दूर होण्यास मदत होते. आता बघूया चौथी महत्त्वाची गोष्ट. तर चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे निश्चितपणे चालणे किंवा हलका व्यायाम करणे. व्यायाम हा शरीरासाठी खूप गरजेचा आहे. हिवाळ्यात सर्दीमुळे वृद्ध अनेकदा घरातच राहतात, यामुळे काय होते, थकवा येतो आणि थकवा आल्यामुळे आपण काय करतो, चालायला जायचं किंवा बाहेर फिरायला जायचं आपण थांबून देतो, कारण मला अशक्तपणा वाटत आहे, मला जायचं जावंसं वाटत नाही आणि म्हणून आपण फिरायला जात नाही. त्यासाठी दररोज सकाळी किंवा दुपारी थोडं सूर्यप्रकाशात चालणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर हलका योगा करा, स्ट्रेचिंग करा किंवा प्राणायाम करा, हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही बाहेर खूप थंडी वाटत असेल तर तुम्ही खोलीच्या आत थोडंसं चालणं किंवा व्यायाम करणं तुम्ही हे करू शकता, कारण शरीरासाठी व्यायाम हा खूप गरजेचा असतो. जर तुम्ही नियमित व्यायाम करत असाल तर नियमित व्यायाम केल्यामुळे रक्त परिसंचरण सुधारते, रक्तातील साखर आणि त्याचबरोबर रक्तदाबसुद्धा नियंत्रणात असतो आणि शरीराला उबदार वाटते, शरीराला ऊब मिळते, नाही का? तर आता पुढे जाऊया. पुढची गोष्ट, महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाचव्या क्रमांकाची, आहारात गरम मसालेदार गोष्टीचा समावेश करा. बघा, हिवाळा आहे आणि हिवाळ्यात अन्नाची निवड ही खूप महत्त्वाची आहे. यावेळी अशा गोष्टी खाव्यात ज्या शरीराला गरम ठेवतात आणि शक्ती देतात. डाळी आहे, शेंगदाणे आहे, सोयाबीन आहे, मसूर आहे, त्याचबरोबर तीळ आहे. यासारख्या पदार्थांचा आहारात समावेश करा. न्याहारीसाठी ओटचे पीठ, सूप किंवा शेंगदाणे घेणे चांगले असते. नेहमी ताजे आणि गरम अन्नच खा मित्रांनो. त्याचबरोबर महत्त्वाचं काय आहे सांगू का? अति गरम किंवा अति थंड पदार्थ खाणं टाळा. हिवाळ्यात उबदार असलेल्या गोष्टी काय करतात की शरीरातली ऊर्जा टिकून ठेवतात आणि थंडीपासून आपले संरक्षण करतात. आणि म्हणूनच नियमित सकस आहार आणि तोही ताजा आहार घेणं खूप गरजेचं आहे. आणि आहाराची निवड करणं हे सुद्धा आपल्याच हातात आहे मित्रांनो. आता बघूया क्रमांक सात, आंघोळीची वेळ आणि आंघोळीची पद्धत. काळजीपूर्वक ऐका बरं. हिवाळ्यात थंड पाण्याने आंघोळ करणे वृद्धांसाठी खूप धोकादायक असू शकतं. नेहमी गरम पाण्याने आंघोळ करा. सकाळी लवकर आंघोळ करू नका, कारण सकाळी थंडी असते, त्यामुळे सकाळी लवकर आंघोळ करू नका. ही वेळ आंघोळीची वेळ तुम्ही सूर्योदयानंतरची ठेवा. आंघोळ झाल्यानंतर शरीर लगेच कोरडे करा. आंघोळीपूर्वी जर तुम्ही मालिश करत असाल तर आंघोळीपूर्वी तेलाची हळूवारपणे मालिश केल्याने सुद्धा शरीर उबदार राहतं. त्यासाठी योग्य तेलाची निवड करा. सगळ्यात चांगलं तेल म्हणजे तिळाचं तेल, सरसोचं तेल. तर ह्या तेलाने थोडंसं हळूवार मालिश करून त्यानंतर गरम पाण्याने आंघोळ करणे. गरम म्हणजे अति गरम नाही, तर कोमट पाण्याने आंघोळ करणे. आंघोळ करताना खूप गरम पाणी किंवा खूप थंड पाणी नको असतं किंवा ह्या पाण्याची निवड करू नका. त्याचबरोबर तेलाची मालिश केल्यामुळे शरीर उबदार राहतं आणि एक प्रकारे त्वचेला ओलावा मिळतो. हिवाळ्यात आंघोळ करताना निष्काळजीपणामुळे सांधेदुखी, सर्दी, थंडी आणि त्याचबरोबर अशक्तपणा येऊ शकतो. आणि म्हणूनच अंघोळ झाल्यानंतर लगेच कोरडे केस कोरडे करणे, अंग पुसणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर बघा, एक आणखी गोष्ट सांगते मी, जर तुम्हाला आवश्यक वाटत असेल तर हीटरची निवड करा. गरम, ज्यामुळे तुमची रूम गरम राहील आंघोळ झाल्यानंतर, किंवा सकाळी जेव्हा खूप थंडावा असतो अशा वेळी तुमच्या रूममध्ये हीटर लावण्यास तुम्ही लावू शकता. तर हीटरची सुद्धा तुम्ही निवड करू शकता. आंघोळ झाल्यानंतर अंग पुसणे, केस पुसणे आणि त्यानंतर स्वच्छ आपले कोरडे कपडे घालून आपलं अंग उबदार करण्यासाठी हीटरसुद्धा तुम्ही लावू शकता. तर आता बघूया क्रमांक सात, त्वचा आणि ओठाची आर्द्रता कायम ठेवा. काय होतं, हिवाळ्यात हवा कोरडी होते, ज्यामुळे वृद्धांची त्वचा फाटू शकते, खाज सुटण्याची समस्या वाटते आपल्याला. बघा, हिवाळ्यात आपल्या शरीराची त्वचा ही कोरडी पडल्यामुळे त्वचेचा वरचा जो भाग आहे तो कोरडा पडतो आणि कोंड्यासारखं आपल्याला पांढरं पांढरं दिसायला लागतं. त्वचा अगदीच रुक्ष होते, नाही का? आणि त्यासाठी काय करायला पाहिजे, रोज आंघोळीनंतर नारळाचे तेल किंवा बॉडी लोशन लावा. त्याचबरोबर ओठावर तूप किंवा व्हॅसलीन. तूप अतिशय महत्त्वाचं, उत्तम जर असेल तर तूपच तुम्ही ओठाला लावू शकता. आणि त्याचबरोबर शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी दिवसभरात भरपूर पाणी प्या. काय होतं मित्रांनो, बघा, हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यात आपल्याला तहान लागत नाही आणि आपल्याला असं वाटतं की तहान न लागल्यामुळे आपण पाणी पित नाही, पाण्याची गरजच नाही. पण तसं मात्र अजिबात नसतं. शरीराला पाण्याची गरजही असतेच आणि आपण पाणी न पिल्यामुळे शरीर डिहायड्रेट होत असतं. आणि त्याचबरोबर त्वचेची आर्द्रता राखणं हे केवळ दिसण्यासाठी नाहीच आहे, तर ते एक संसर्ग आणि बुरशीजन्य संसर्ग टाळण्यासाठी देखील खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आंघोळीनंतर तेल, नारळाचे तेल लावण्याचं मी सल्ला देईन. आता पुढे जाऊया. आणि आता पुढचं महत्त्वाचं म्हणजे आठवा क्रमांक, घरातील तापमान संतुलित ठेवा. हिवाळ्यात घराचे वातावरण खूप थंड असू शकतं. जर तुम्ही हीटर किंवा ब्लोअर वापरत असाल तर हवेत ओलावा ठेवण्यासाठी जवळच पाण्याची वाटी मात्र जरूर ठेवा. दारं आणि खिडक्यामधून जर थंड हवा आत येत असेल तर मात्र दारांना पडदे लावा. त्याचबरोबर तुमच्या जी रूम आहे त्या रूममध्ये वायुविजन ठेवा, जेणेकरून ऑक्सिजनचा प्रवाह कायम राहील. हे फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर सांगू का, रात्री तुम्ही झोपताना तेव्हा रात्री झोप तुम्ही झोपत असताना खोलीचे हीटर चालू ठेवून झोपू नका. झोप लागल्यानंतर हीटर जर चालू राहिलं आणि रात्रभर जर तुमच्या रूममध्ये हीटर चालूच राहिलं तर तुमच्या रूममधली हवा एकदम गरम येईल आणि त्यासाठी वृद्ध व्यक्तींसाठी अगदी खूप गरम किंवा खूप थंड वातावरण दोन्ही गोष्टी हानिकारक असते आणि म्हणून हीटर खूप रात्रभर तुम्ही चालू नका. रात्री झोपताना हीटर बंद करून झोपा. त्याचबरोबर आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नियमित आरोग्य तपासणी करून घ्या. हिवाळ्यात रक्तदाब, हृदय आणि सांध्याशी संबंधित समस्या वाढतात. त्यामुळे काय होतं, ह्या समस्या उद्भवू नये म्हणून वेळोवेळी तपासणी करणे आवश्यक आहे. तुमचे कोलेस्ट्रॉल, तुमचा रक्तदाब आणि त्याचबरोबर रक्तातील साखरेची पातळी तुम्ही नियमित तपासा. जर तुम्हाला हृदयरोग किंवा दमा यासारखे जुनाट रोग असतील तर मात्र नियमित औषध घ्या. अचानक श्वास लागणे, छातीत दुखणे किंवा तीव्र सर्दी या लक्षणाकडे कधीही दुर्लक्ष करू नका. आणि त्याचबरोबर महत्त्वाचा सल्ला म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधी थांबवू नका. आणि थंड हंगामात किंवा हिवाळ्याच्या दिवसात आपल्या शरीराच्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्या. आता बघूया क्रमांक दहा, मानसिकदृष्ट्या आनंदी आणि त्याचबरोबर सक्रिय राहा. मित्रांनो, हिवाळ्यात दिवस कमी आणि रात्र जास्त असते, लांब असते, दिवस लहान होत असतो आणि रात्र मोठी असते. त्यामुळे वृद्धांमध्ये एकटेपणा आणि नैराश्याचा धोका मात्र वाढत असतो. आणि म्हणूनच दररोज कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवा, धार्मिक पुस्तकं वाचा, संगीत ऐका किंवा आवडत्या गोष्टी करा. ध्यान आणि प्राणायाम हे सुद्धा मन शांत ठेवतात आणि म्हणूनच दररोज काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करा किंवा एखाद्या उपक्रमात सहभागी व्हा. लक्षात ठेवा, आनंदी मन आणि सक्रिय मन वृद्धांना प्रत्येक आजाराशी लढण्याची शक्ती देत असतं. आता काही आपण अतिरिक्त सूचना पाहूया. इथे अतिरिक्त न म्हणता मला महत्त्वाच्या सूचना असं म्हणावंसं वाटेल. तर महत्त्वाच्या सूचना पाहूयात का? तर रात्री झोपण्यापूर्वी हळदीसह गरम दूध घ्या, ज्या दुधात हळद हळद वरून टाकलेली नसावी. दूध गरम करतानाच हळद घाला आणि हळदीचं दूध गरम असतानाच ते प्या. त्यामुळे तुम्हाला चांगली झोप येण्यास मदत होईल आणि तुमच्या शरीराला सुद्धा बरं वाटेल. तेल तेल लावून मालिश करा. तुमच्या तळपायांना तेल लावा, त्यामुळे तुम्हाला शांत झोप येऊ शकते. तेल लावा म्हणजे तुमच्या पायाला तुम्ही तेल लावून थोडी मालिश करा. तळपायाला तळपायाला तेल लावून जर झोपलं तर झोप अगदी शांत लागते. आणि म्हणून रोज जरी झोपताना तुम्ही तळपायाला तेल लावून झोपलात ना तर मात्र तुम्हाला झोप नीट येईल. तेल पायावर लावल्यामुळं काय होतं, सर्दी टाळता येते आणि त्याचबरोबर रक्तपरिसंचरणसुद्धा तुमचं सुधारते. आणि जड ब्लँकेटऐवजी दोन हलक्या रजईचा वापर करा, जेणेकरून श्वास घेण्यास त्रास होणार नाही. कारण काय होतं की आपण तोंडावरून पांघरून घेतो, जाड पांघरून घेतो आणि मग आपल्याला ऑक्सिजन पाहिजे तेवढं मिळत नाही. आपण जो श्वास घेतो आणि सोडतो तेच आपण वारंवार घेत असल्यामुळे त्याचासुद्धा आपल्या शरीरावर वाईट परिणाम होतो. तरुण वयात याचा परिणाम दिसणार नाही, परंतु वय झाल्यानंतर मात्र ह्या गोष्टी आपल्यासाठी योग्य नाही. आणि म्हणून जर तुम्ही हलकी रजईचा वापर केला तर त्याने त्यामुळे तुम्हाला श्वास घेण्यास त्रास होणार नाही. आणि त्याचबरोबर हिवाळ्यात जर पुरुष मंडळी असाल तुम्ही तर एक गोष्ट मला सांगावीशी वाटते, मदपान आणि धूम्रपान मात्र कटाक्षाने टाळा. बघा, आपलं वय झालं आहे आणि आता काही कालांतराने आपल्याला काही सवयी सोडून देणे आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाही का? त्यामुळे आपलं आरोग्य जपता येईल आपल्याला आणि आणखी काही दिवस आपल्याला जगण्याचा आनंद घेता येईल मित्रांनो. आणि म्हणून मदपान, धूम्रपान हे कटाक्षाने टाळा. त्यामुळं काय होतं की तुमच्या शरीराचं तापमान संतुलित राहतं. जर तुम्हाला हात आणि पाय कडक वाटत असतील तर लगेच मालिश करा किंवा गरम पाण्यात गरम पाण्यात पाय टाकून बसा, तुम्हाला थोडंसं बरं वाटेल. किंवा जे आता हॉट पॅड येते ना ते त्या ते ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याने थोडंसं शेक घ्या, त्या त्याने सुद्धा तुम्हाला आराम मिळू शकतो. आणि हॉटपॅड हे मार्केटमध्ये सहज उपलब्धसुद्धा असू शकते. म्हणून हॉटपॅडचा वापर करा, जेणेकरून हिवाळ्यात तुम्हाला चांगलं वाटेल. किंवा तुम्हाला हातपाय जर दुखत असतील त्या ठिकाणी थोडं शेक घेणेसुद्धा आपल्यासाठी चांगलं असतं. हिवाळ्यामध्ये जाणीवपूर्वक जर जर तुम्ही आरोग्यदायी जर काही गोष्टी पाळल्यात तर वृद्धांसाठी आरोग्य आणि ऊर्जेचा काळ देखील ठरू शकतो हिवाळा. आणि त्याचबरोबर सर्दी मात्र हलक्यात न घेणे आणि त्याचबरोबर ह्या जे मी दहा गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या गोष्टीचा सावधगिरीने नियमितपणे पालन करणे महत्त्वाचे आहे. आणि एक सांगू का तुम्हाला, सावधगिरी हे हिवाळा सर्वात मोठं औषध असते मित्रांनो. थोडीशी दक्षता, थोडीशी शिस्त आणि भरपूर प्रेम या हिवाळ्यात वृद्धांना निरोगी, सुरक्षित आणि आनंदी ठेवू शकतं.
मित्रांनो, थंडीमध्ये थोडी काळजी घेतल्यास काय होतं की तुमचं आयुष्यसुद्धा बदलू शकतं. मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर ही माहिती तुम्ही शेअर करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका मित्रांनो. त्याचबरोबर व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला, आपल्या नातेवाईकांना शेअर करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघता आहात ते तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. माहिती कशी वाटली ते सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद मित्रांनो. आरोग्यदायी जीवन जगा, स्वस्थ राहा, आनंदी राहा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच माहितीपूर्ण महत्त्वपूर्ण माहितीसाठी. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.